नमस्कार, मी मयुरी. आज आपण बघणार आहे गोंधळ. गोंधळ म्हणजे आणि लग्न उलगवतात, तर ते बघणार आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये. आणि एंट्री, मेन एंट्री नवरा नवरीची, तर ती राहिलेली, तर ती या व्हिडिओमध्ये थोडीशी मी दाखवत आहे, तर नक्की बघा. आणि कोकणामध्ये कशी लेझिमपणे, म्हणजे लेझिम खेळून हे करतात, एंट्री करतात आहे नवरा नवरीची, तर ते नक्की बघा. इकडे सर्व बहिणी वहिनी आहे ते सर्व, तर एंट्री इकडे करत आहेत आणि सर्व लेझिमपणे नाचत आहेत. नक्की बघा पुढे. आणि जर व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आता चला आपण पुढे बघूया.
लो चली मैं अपने देवर की बारात लेके, लो चली मैं। ना बैंड बाजा, ना ही बाराती, खुशियों की सौगात लेके लो चली मैं। देवर दूल्हा मेरा, सर पे सेहरा सजा, भाभी बढ़कर आज बलैया लेती है। प्रेम की कलियां खिले, पल पल खुशियां मिले, सच्चे मन से आज दुआएं देती है। घोड़े पे चढ़ के खड़ा है बाबा, अपनी दुल्हन से मिलने लो चली मैं।
नंदा तारा धरतात. हे आसूबाई, आसूबाई. याची.
वहिनी गेली.
ए, बत्ती सांभाळ.
हो, लक्ष्मी आलो.
आई, आई, कुठे?
हा, अशी बसायचं.
हा.
नाही, ते तुझा तू समजला. तुला पाहिजे आता. बस तू ते घेऊनच बस.
ह्याला घे, हे पण निलिमा सारखं नाही. घे ह्याला, निलिमा काय झालं पाहिजे. लहान पोर आहे तिचा. नाही येते ती काय.
असं भेटलं मग.
पांढरं खरब्याचं भेटलं मला.
काल नात्याला होतं खरब्याचं मासं.
डावा डावा.
आता भाऊ बाबूने पण वाढवलेलं. प्राची, दाखवू नको.
काढली
माहितीये. छान वाटत ना? काढली तशी.
करवले गेले काय? कोण नाही राहिले? कोण नाही राहिले? हळू उडव, लांब नको. ही माझी, ही माझी आणि ती उडव. शेवटची उडवायची हा.
जोरात उडव. राग येऊ दे तुला.
ही माझी, ही माझी.
हलवा तरी.
उडव उडव, हा बस.
हळूच उडवतोय.
करंगली, डाव्या हाताची करंगली हा. इकडे इकडे इकडे.
बोला काय?
बोला, बोललीस काय?
माझी, ही माझी, ही माझी, सुंदर सुंदर
सुंदर सुंदर. हे ते हेच करतात ना, असे करतात ना.
लगेच जरा. हा, जरा जरा ऍक्शन मध्ये.
बारा बाबू ना.
ते मुद्दाम स्लो मध्ये.
आता मधीच टाका.
मी एक वदारे दिला आणि सहा दिला.
सेंटरला टाक.
पाच टाका, पाच.
वरनं टाक.
हा, असे वर टाका.
प्राची.
याचे किती एकच झालं ना ग? हे अजून टाकायचंय. तिला विचार की बाबा, अजून आहे तिला विचार.
पाठीमागं व्हा दोघी.
ए सोनुडी, पदर नीट कर तिचा.
अरे, घे सगळे, हेरी नाव घेतलं असतं.
किती झाले?
सोडू नकोस.
घ्या मामी, हात पुढे घ्या.
प्राची, पटकन घे दोन्ही हात.
प्राची, हारू नको प्राची.
कॅमेरा पुढे कॅमेरा.
असं काचले काचले ते पडवी पेरली होती लसूण.
हा,
सांगितलं. प्राचीला आणली टॅक्सी बसून असं बोला.
सांगितलं ना?
हा, नाव चला बोला, इकडे बघा कॅमेरा.
ऐकतोय ना?
बोला.
आकाशात असतो पक्ष्यांचा थवा.
वा वा वा.
आकाशात असतो पक्ष्यांचा थवा.
वा.
प्राचीचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा?
तिला कुंकू लावा, तिला त्या कुंकू लावा. हा वाला दे, हा वाला दे.
आणि ते तांदूळ
ए ताई, तू हा थांब.
मूठ भरून घे, एकदम मूठ भरून. ती पाच वखत पाया पडेल ना, हा तू वरती
पायावर ना तांदूळ हल्ले.
पायावर टाक अजून ताई, पायावर टाक.
सगळे टाका, सगळे टाका. हा टाक. पाय हलवलं त्यांनी.
पाय हल्ला नाही, बस.
बस झालं आता. वायसा आणा, वायसा. हा. अगं ही दाबते का काय श्री?
अरे वा वा वा, मस्त लागलं.
ए इकडे बघ प्राची. हा.
पाच वेळा.
पाच वेळा करायचं.
दोन्ही साईडने.
दोन्ही साईड नाही, एक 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 एकदा इकडून एकदा तिकडून. ते रांगायला लागलं. बाबू, ए बाबू, हात असं कर, हात असं दोन्हीला सोडव, मग दोन्हीला सोडव.
हा.
पाया परत तिकडच्या साईड.
तिकडून पण खांद्यावर नव्हतं.
नाही, हात पोसायचा. हा, आता सगळे घे. हा, लास्ट पर्यंत पाय फेकून द्यायचा मला. हा, चल.
हा कुठं पडला तिथंच पडला जवळ.
चौथी चालली आहे.
हा फिरवते हा.
किती टाका, थोडं थोडं ना.
थोडं थोडं पाणी टाका.
घट्ट वट जा. थोडी दे, थोडी दे गं.
दात बंद करा.
तिकडनं हात घे, तिकडनं हात घे.
नाही, वया असू दे.
असू दे.
हा कोणाच्या लग्न हुलगायला गेला का नाही?
तो कशाला जातो आहे? बंद करा बरोबर. मुंडाला पकडा.
बंद करा.
नाही नाही.
नाही नाही. खाल्ली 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 खाल्ली. झोंबे झाल्या हलत.
प्राची घे पटकन.
मासं पकडते.
अगं हिला एक पण नाही भेटली.
भेटली भेटली, ती बघ काढला.
काढली किती आहे तुमच्या हातामध्ये?
चार आहे ना तरी.
आता प्राची नाव घेणार.
प्राची किती काढलं?
एकच.
बघायचंय तिकडे उभं राहा ना.
हे ताई, ते अशी सुपारी टाकायची कधी अशी आताच ना?
तरी पण तुझ्या
नाही,
दोन टाकलेस कशाला? एकच ठेव.
दिसू दे कशी. नाही, नाही दिसत रे. सोडू नको. आणि ह्याचा एक. आता शोध.
बाबू, एकच आता मी सुपारी शोधायची.
पाणी टाकताय जरा. घट्ट कर.
माझे माझे गाऊन आहे.
लागला ना नगदी.
नको नको, उन्हात नको.
सुंदर मामा, घे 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 घे.
खाली घे.
मामी नाही. केस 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 केस. मामी नाही.
सुंदर हारला.
हारला हारला सुंदर हारला सुंदर हारला.
हो, बाकी कधी काय?
टाइम संपला, टाइम.
टाइम संपला.
मामी सोडू नका द्या हात. मामी नका देऊ. घे घे घे. अंड अंड. कोला मामी कोला.
लागला हात, बोलली लागली सुपारी लागली नाही. हो बोलते बघ.
लागली पण काढलाच नाही.
नाही नको.
ए नाही, लागली तरी हे सोडायची. लागले.
बोट लागला
हा, मग बोट लागलं खलास.
पाणी वाटलं लगेच.
अंपायर बरोबर नाही, काय माहिती नाही काय नाही.
हा.
हे घे जरा ते.
हा. हा हा.
पाठ कुणी घेतला?
नाही कोणी घेतला पाठ. डोक्याला चिकटा एकच आहे.
मगाशी ओला कुंकू होता म्हणून चिपकत होते.
आताच प्रेम आहे ना.
अक्का खा, बरं बरं पुरं तोंडात.
अक्का नको ग.
पाय पड. काकी तर हे करते, मासे हे करते. मुगाची शेती आहे, मूग आहे ते. वास येते मस्त असा. मुगाची फुलं आली जातात. काही मुगाची शेती आहे. खाली उतरते, तुम्हाला दाखवते. हे बघा, हे मूग आहेत, हे सुकलेत आणि ह्या शेंगा हिरव्या असतात ना, त्या शेकोटी लावून भाजायच्या. ह्यावाल्या कच्च्या शेंगा, ह्याच्यामध्ये मुगाचे दाणे आहेत. हे पुरं मुगाची शेती आहे. इकडे कडव्याची शेती पण असते, ते दुसऱ्या ह्याच्यामध्ये. एकच काय काय असतात ना. आता हे 15 दिवसात मूग काढायला होतील. एवढी मूग आहेत. ह्या मुगाच्या शेंगा सुकलेल्या पण आहेत ह्याच्यामध्ये, आता सुकायला. हे तुरीचं बांधणी ठोकलेल्या त्या तुरी आहेत, पिवळी फुलं आलेली आहेत ती.
लग्न झालं, हळद उतरवणी झाली आणि आता आम्ही चाललोय मामाच्या आईकडं. मामाच्या आईकडे जेवणार, नंतर मग माझ्या घरी जाणार सासरी. मम्मी पप्पा नाहीत, मम्मी पप्पा गेलेत पंढरपूरला. पण आम्ही जाऊन आज राहणार आणि मग उद्या निघणार रविवार. सकाळी लवकरच निघू, दुपारी पनवेलला बोलली जेवायला जाऊ म्हणून तर. आणि आता मामाच्या आईकडे जाऊन येतोय, मामाच्या आईला भेटून येतो. आता आहे फाट्यावरती, आता वाजलेले आहेत 1 वाजले. आता लग्न उलगवपर्यंत तळलेला भात पापड खाल्लेला आहे, मस्त नाश्ता सकाळी. आता इथं थांबतो फाट्यावरती, एक 5 मिनटं काम आहे, नंतर मग आम्ही जाऊ मामाच्या आईकडे. हे बघ मुगाच्या शेंगा, हे भाजून खाल्लं ना गवतात भाजून मस्त लागतात ह्या शेंगा. हे आहेत भाजलेले पण काल त्या दिवशी आम्ही आलो ना तेव्हाच खाल्ल्या त्या दिवशी. ह्या कच्च्या पण मस्त लागतात. हे असे काढायच्या. कडव्याच्या शेंगा पण असतील, कडवा अजून झाला नाही काही ठिकाणी. काही ठिकाणी ज्यांनी लवकर पेरलंय ना त्यांचा कडवा झालेला आहे. आणि तुरी पण अजून, तुरींना अजून फुलं आहेत आहे, म्हणजे अजून तुरींना महिना तरी लागेल. आणि मस्त असे शेंगा आता खायच्या.
सर, एक आयडिया दो ना.
माझं घर माझ्या बाबाने आई आमटी भात आणि चवली बटाट्याची भाजी आणि सिमला मिरचीची भाजी. मामीने मस्त जेवण बनवले आणि चुलीवरचं जेवण आहे एकदम भारी. आणि इथं लोणच्याची बरणी पण फोडलेली आहे आणि इथं बाय जेवण वाढते आमची.
तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे मामाची आई आणि बाबा, म्हणजे माझे मम्मीची आई, आम्ही बोलते मामाची आई बाबाच बोलतोय. आणि इकडे काही फोटो अटॅच केलेले आहेत. आवडले तर नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.